संपूर्ण महाराष्ट्रात आता कुष्ठरोग निर्मूलनासाठी मोठी मोहीम सुरू होत आहे. 17 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर या काळात ही राज्यव्यापी रुग्ण शोध मोहीम राबविण्यात येणार असून amravati जिल्ह्यातही तिची जोरदार तयारी सुरू आहे. या मोहिमेच्या तयारीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हास्तरीय समन्वय समितीची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली आहे. amravatiचे जिल्हाधिकारी आशिष येरेकर आणि मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता महापात्रा यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक घेण्यात आली. या बैठकीत जिल्ह्यातील कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमाची सद्यस्थिती आणि आगामी मोहिमेचे सविस्तर नियोजन सादर करण्यात आले.
संपूर्ण महाराष्ट्रात राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमाअंतर्गत 17 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर 2025 या कालावधीत विशेष कुष्ठरोग रुग्ण शोध मोहीम राबविण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत प्रत्येक गाव, वस्तीत आणि शहरी भागात आरोग्य पथके घराघरात जाऊन तपासणी करतील. amravati जिल्ह्यातील तयारीसाठी जिल्हाधिकारी आशिष येरेकर आणि मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता महापात्रा यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय समन्वयक बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. बैठकीत डॉक्टर पूनम मोहकार यांनी मोहिमेचे नियोजन सादर केले आणि जिल्ह्यातील सध्याची स्थिती स्पष्ट केली. जिल्हाधिकारी येरेकर यांनी अधिकाऱ्यांना आवाहन केले की कुष्ठरोग्यांना लवकरात लवकर ओळखून त्यांच्यावर तातडीने उपचार सुरू करावेत. मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता महापात्रा यांनी सांगितले की कुष्ठरोग हा उपचारयोग्य आजार आहे आणि समाजातून त्याचे उच्चाटन हे प्रशासनाचे मुख्य उद्दिष्ट आहे. त्यांनी विश्वास व्यक्त केला की जिल्ह्यातील आरोग्य विभागाच्या समन्वयातून 2027 पर्यंत शून्य संक्रमणाचे उद्दिष्ट नक्कीच साध्य करता येईल. या बैठकीस जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश असोले, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रवीण पारिसे तसेच इतर संबंधित अधिकारी उपस्थित होते. amravati जिल्हा प्रशासनाने या मोहिमेला लोकसहभागातून व्यापक यश मिळविण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे.
दिनांक 17 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर या कालावधीमध्ये संपूर्ण amravati जिल्ह्यामध्ये आपण कुष्ठरुग्ण शोध अभियान केंद्र आणि राज्य शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार राबवित आहोत. सदर कालावधीमध्ये आपल्या घरोघरी कुष्ठरोग संशयित म्हणून आपली तपासणी करण्यासाठी स्त्री आणि पुरुष स्वयंसेवक आपल्या घरोघरी येतील. तरी सदर कालावधीमध्ये ते लोक आपल्या घरी आल्यावर त्यांना आपली संपूर्ण शारीरिक तपासणी करून देण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावे, जेणेकरून लवकरात लवकर कुष्ठरुग्णांचा शोध आपण घेऊ शकू, औषधोपचार सुरू करू शकू आणि संसर्गाची साखळी आपल्या amravati जिल्ह्यामधून खंडित करू शकू. धन्यवाद.